बसप्पावाडी येथे मगर पकडण्यासाठी वन विभागातर्फे पिंजरा लावण्यात आलाय. बसप्पावाडी, नाईक वस्ती, तालुका कवठे महांकाळ येथे नागरिकांना काही दिवसांपूर्वी मगर दिसून आल्यानंतर वनपाल अजित कुमार सूर्यवंशी, वनरक्षक परीक्षित जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली आहे. नागरिकांनी याबाबत घाबरून न जाता खबरदारी व दक्षता घ्यावी असं आवाहन वन विभागातर्फे करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर वन विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी बसप्पावाडीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्याशी संवाद साधलाय. मगरीचा वावर असणाऱ्या ठिकाणी नागरिकांनी विनाकारण जाऊ नये, आपली जनावरे घटनास्थळ परिसराच्या काठावर बांधू नयेत, लहान मुलांना एकटे सोडू नये अशा सूचना देणारा फलक वन विभागातर्फे घटनास्थळी लावण्यात आलाय. नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना वन विभागातर्फे देण्यात आल्या आहेत. मगरीच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात वनमजुराची नेमणूक करण्यात आली आहे. दिनांक 26 नोव्हेंबर पासून नागरिकांना व वनमजुरांना मगरीचा वावर दिसून आला नाही तरी सुद्धा नागरिकांच्या मागणीनुसार भविष्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मगर पकडण्यासाठी वन विभागातर्फे पिंजरा लावण्यात आलाय. उपवनसंरक्षक सांगली प्रा. सागर गवते, सहाय्यक वनरक्षक नवनाथ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी सर्जेराव सोनावडेकर, वनपाल, वनरक्षक, रेस्क्यू टीमचे सचिन साळुंखे, किरण नाईक, रुपेश साळुंखे, निखिल सुतार, वनमजूर विलास शिंदे, बाबू पाटील, निकम पडळकर, वाहन चालक भोसले हे सर्वजण मगरीचा ज्या ठिकाणी वावर आहे त्या ठिकाणी लक्ष ठेवून होते. खबरदारीचा उपाय म्हणून ग्रामपंचायत व वन विभागामार्फत नागरिकांनी मगरीचा वावर असणाऱ्या क्षेत्रात जाऊ नये, खबरदारी व दक्षता घ्यावी अशा प्रकारच्या सूचना करण्यात आल्या आहेत. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.